जामवंती कुस्ती प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला दोरीनं किंवा मोळीनं जायबंदी केलं जायचं आणि त्याला आपल्या समोर शरण आणलं जायचं. त्यावेळेस त्याच्या प्रतिस्पर्ध्याला विजय घोषित केलं जायचं. तर जरासंधी कुस्ती प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठोके मारून त्याला ठार केलं जायचं आणि त्याचा ठार झाल्यानंतर त्याच्या प्रतिस्पर्ध्याला विजय घोषित केलं जायचं. हा जरासंधी कुस्ती प्रकार. आणि हनुमंती कुस्ती प्रकार हा शक्ती आणि युक्तीवरती आधारित असलेला कुस्ती प्रकार.
हॅलो हॅलो.
जिथं जिथं कुस्ती तिथं तिथं हनुमंतराय अदृश्य रूपाने उपस्थित असतात. प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला टेकली की त्याच्या प्रतिस्पर्ध्याला विजय घोषित केलं जायचं. हा हनुमंती कुस्ती प्रकार आपल्या समोर जो चालू आहे तो हनुमंती कुस्ती प्रकार आहे. जगामध्ये 7 चिरंजीव, त्यामध्ये हनुमंतराय चिरंजीव. जिथं जिथं कुस्ती मैदान असतात तिथं तिथं हनुमंतराय अदृश्य रूपाने उपस्थित असतात. अशी शक्तीची देवता आणि युक्तीची देवता हनुमंतराय. हॅलो. 100च्या गटातले पैलवान कपडे काढून आपण तयारीला लागायचा. उद्याच भारताचं भवितव्य सशक्त, बलवंत, निर्व्यसनी पिढी तयार करण्याचं काम हे तालमीमध्ये केलं जातं. त्यांना प्रोत्साहन देण्याचं, बळ देण्याचं, प्रेरणा देण्याचं काम हे आखाड्यामध्ये केलं जातं. खऱ्या अर्थानं आजची तरुण पिढी ही व्यसनाधीनता होऊन विनाशाच्या किनाऱ्याकडे निघालेली आहे. परंतु विनाशाच्या किनाऱ्यावरून त्या पिढीला परत खेचण्याचं काम ही कुस्ती करू शकते. हा इतिहास आहे. खऱ्या अर्थानं समाजाचं संरक्षण, संवर्धन हे आजपर्यंत पहलवानाने केलं. हा कुस्तीचा इतिहास आहे. 1857चा उठाव हा पैलवानांचा उठाव म्हणून ओळखला जातो. 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला.